मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल. रक्तानं लिहिलेलं निवेदन फाटल्यामुळे काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रेंना संताप अनावर. म्हणाले, हुकुमशाहीचा अंत जवळ आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या राहुल बोंद्रे यांची पोलिसांशी झटापट झाली. पोलिसांनी अडवणूक केल्याने राहुल बोंद्रे व शेतकरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊ शकले नाहीत. यावेळी बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात पोलिसांशी झालेल्या झटापटीत राहुल बोंद्रे यांच्या हातातील निवेदन फाटले. मुख्यमंत्री जयस्तंभ चौकातून निघून गेल्यानंतर राहुल बोंद्रे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. दरम्यान प्रशासनाच्या या कारवाईवर राहुल बोंद्रे यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, हुकुमशाहीचा अंत जवळ आला आहे, अशी घणाघाती प्रतिक्रिया राहुल बोंद्रे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आम्हाला केवळ मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं होतं. मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत. आम्ही त्यांना भेटायचं नाही तर कुणाला भेटायचं? आम्ही सोयाबीन कापसाला भाव मागत होतो, शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती मागत होतो. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आम्ही प्रशासनाला वेळ देखील मागितली होती, मात्र आम्हाला वेळ देखील देण्यात आली नाही. शेतकऱ्यांच्या रक्तांनी लिहिलेलं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना देणार होतो, मात्र मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना पुढे केले. रक्तानं लिहिलेलं निवेदन फाडलं. मुख्यमंत्री शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल. आगामी विधानसभा निवडणुकीत हुकुमशाहीचा अंत होणार म्हणजे होणारच, असं राहुल बोंद्रे म्हणाले.
शेतकऱ्यांच्या रक्ताच्या स रक्ताने लिहिलेलं जे पत्र होतं, निवेदन होतं, मुख्यमंत्र्यांना आम्ही द्यायचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आज जिल्ह्याभरातले सगळे नेते आपले मुख्यमंत्र्यांना ते निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. शांततामय पद्धतीनं आम्ही तिथे उभे होतो, पण पोलिसांनी ते निवेदन देण्यापासून आम्हाला तर रोखलंच, पण नुसतं रोखलंच नाही तर ते निवेदन त्यांनी फाडून देखील टाकलं. ॲडिशनल कलेक्टर महामुनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की हे रक्ताचं से रक्ताने लिहिलेलं निवेदन आहे, हे फक्त आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचंय, हे त्यांना वारंवार सांगत असताना देखील त्यांनी ते निवेदन फाडून टाकलं. शेतकऱ्यांचा अपमान त्यांच्या रक्ताचा हा अपमान आहे आणि या सरकारला तो भोगावा लागणार आहे. आम्ही तीव्र शब्दामध्ये पोलीस प्रशासनाचा धिक्कार करतो, निषेध करतो. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या रक्ताच्या लिहिलेलं रक्ताने लिहिलेलं निवेदन त्यांनी फाडलं तर हा घोर अपमान आहे शेतकऱ्यांचा. मी जिल्हा काँग्रेसच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा आणि सरकारचा धिक्कार करतो.